नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. पंढरपुरातील भाजपची टीम आणि परिचारकांचे खंदे समर्थक असणारे नागेश काका भोसले, वसंत नाना देशमुख आता शरद पवारांच्या रांगेत उभारलेत. त्यामुळे पंढरपूरच्या राजकारणामध्ये बहुजन समाजाचे असणारे समीकरण परिचारक गटापासून दूर जाण्याची भीती निर्माण झाली आहे. का या नेत्यांना परिचारकच शरद पवारांकडे पाठवत आहेत, अशा दोन्ही शक्यतांची चर्चा सध्या राजकीय मंडळीत रंगू लागली आहे. मागील काही दिवसापासून भाजपचे मातब्बर नेते माजी आमदार प्रशांतराव परिचारक हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये जाणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. आता त्यांचे काही महत्त्वाचे शिलेदार माजी नगराध्यक्ष असणारे नागेश काका भोसले, पांडुरंग कारखान्याचे माजी चेअरमन आणि कासेगावचे मातब्बर नेते म्हणवणारे वसंत नाना देशमुख तसेच भाजपचे आजी माजी पदाधिकारी देखील गोविंद बागेच्या रांगेत उभारलेत. एकीकडे भगीरथ भालके देखील पवार साहेबांच्या भेटी घेऊ लागलेत, तर दुसरी खेळी करत पंढरपूर मंगळवेढ्याची जागा काँग्रेसकडे घेण्याचा देखील प्रयत्न करू लागलेत. त्याचबरोबर शहरातील जनतेच्या विकासाचे मुद्दे बाजूला ठेवून सध्या सगळेच नेते होर्डिंगवर चमकू लागल्याचं दिसतंय. त्यामुळे तीर्थक्षेत्र असणाऱ्या पंढरपूरचे राजकीय समीकरण आता भरकटत असल्याचं दिसतंय. कारण तीर्थक्षेत्र असणाऱ्या पंढरीतील लोकांच्या मूलभूत सुविधांच्या अनेक अडचणी आहेत. त्यासाठी कुठेही आंदोलने नाहीत तर कुठे चर्चा देखील नाही. वास्तविक पंढरपूर नगरपालिका मागील चाळीस वर्षापासून परिचारक गटाकडे आहे. मात्र परिचारक गटातील नगरसेवक, नगराध्यक्ष याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचं दिसतंय. येत्या काही महिन्यांवर विधानसभा निवडणूक होणार आहेत. त्यासाठी मात्र जातीने परिचारक गट उमेदवारीसाठी आग्रही असल्याचं दिसतंय. मात्र या उमेदवारीसाठी ज्या पवार साहेबांच्या रांगेत उभी केलेली परिचारकांचे शिलेदार आहेत तेच आता उमेदवारी मागू लागलेत. या शिलेदारांच्या मागणीमुळे एक गोष्ट मात्र जाणवू लागली आहे, ती म्हणजे परिचारक गटाचे माजी नगराध्यक्ष नागेश काका भोसले आणि वसंत नाना देशमुख हे परिचारक गटातून फुटलेत का? कारण परिचारक गटामध्ये बहुजन समाजाला एकत्रित करण्याची ताकद या दोन नेत्यांमध्ये आहे. जर हेच नेते फुटले तर परिचारक गटात मराठा समाजाचे मातब्बर नेते नसतील तर याचा फटका परिचारक गटाला नक्कीच बसू शकतो. असा विचार यासाठी करावा लागतो की मागील काही दिवसापासून हे दोन्ही नेते परिचारक गटाच्या कोणत्याच कार्यक्रमात दिसून आले नाहीत. तसेच यांच्या वाढदिवसाच्या होर्डिंगमध्ये देखील परिचारक गटाचे फोटो दिसले नाहीत. त्यामुळे शहरातून भाजप फुटीची नव्हे तर परिचारक गट फुटीच्या चर्चा रंगल्या आहेत.